भिजलो चिंब तरीही ओलावा काही जाणवत नाही, यंदा तिच्याशिवाय पावसाळा काही मानवत नाही, यंदा तिच्याशिवाय पावसाळा काही मानवत नाही. की तिच्या आणि माझ्या नात्यात किती तो दुरावा आहे. म्हणजे तुम्ही रोज बोलताय बोलताय, आधी तुम्ही दोन तास बोलता, हळू ते दीड तासावर येतं, मग एका तासावर येतं, मग नंतर ते दहा मिनिटात संपतं. की तिच्या आणि माझ्या नात्यात तो किती तो दुरावा आहे. बोलतो रोज पण संवाद होत नाही, बोलतो रोज पण संवाद होत नाही, हाच त्याचा पुरावा आहे, हाच त्याचा पुरावा आहे. की आयुष्यात आज माझ्या बस इतकीच खंत आहे, आयुष्यात आज माझ्या बस इतकीच खंत आहे की भेटण्यास मला तिला नाही उसंत आहे. की आयुष्यात आज माझ्या बस इतकीच खंत आहे की भेटण्यास मला तिला नाही उसंत आहे. की इतकेही व्यस्त असते का कुणी खरंच कामात, इतकेही व्यस्त असते का खरंच कुणी कामात, का मी सोडून तिला आता कोणी दुसराच पसंत आहे, मी सोडून तिला आता कोणी दुसराच पसंत आहे. धन्यवाद. की नात्यामध्ये तेव्हा खूप पडझड होते, नात्यामध्ये तेव्हा खूप पडझड होते, जेव्हा बोलणे तिच्याशी अवघड होते. की नात्यामध्ये तेव्हा खूप पडझड होते, जेव्हा बोलणे तिच्याशी अवघड होते. की नकोसा झालो असेन का मी तिला, नकोसा झालो असेन का मी तिला, नुसत्या विचाराने छातीत धडधड होते, नुसत्या विचाराने छातीत धडधड होते. अं, पुढचा ख्याल नीट ऐका. की सोडले जिने मला माझ्या सिगरेट पिण्याच्या सवयीमुळे. मी नाही पित, माझा मित्र पितो. <laughs> हा, तर की सोडले जिने मला माझ्या सिगरेट पिण्याच्या सवयीमुळे, नेमकी सिगरेट पिताना मग तिची आठवण कशी येते. की बांधू नये कोणी इमले लगेच स्वप्नांचे, सत्यात कधी काही तसं घडतं का. पण लगेच विचार करतो, दोन महिने झाले नाही की की बांधू नये कोणी इमले लगेच स्वप्नांचे, सत्यात कधी काही तसं घडतं का. की प्रश्न हा तुझा तूच स्वतःला विचार, विश्वास, की प्रश्न हा तुझा तूच स्वतःला विचार, खरंच तिच्या वाचून तुझं काही अडतं का, खरंच तुझ्या वाच तिच्या वाचून तुझं काही अडतं का. की जिला बोलायचं नाहीये तुमच्याशी, बऱ्याचदा असं होतं की जिला बोलायचं नाहीये तुमच्याशी तिच्याशीच बोलायला मन धडपडतं का. आणि आपल्याच माणसांशी दिलखुलास बोलायला, आपल्याच माणसांशी दिलखुलास बोलायला तुम्हालाही माझ्या इतकं अवघडतं का, तुम्हालाही माझ्या इतकं अवघडतं का.
की लपवशील ही दुःखे तू सर्वांपासून, लपवशील ही दुःखे तू सर्वांपासून, तिच्या डोळ्यांपासून काही दडतं का, तिच्या डोळ्यांपासून काही दडतं का. आणि जाता जाता शेवटचा शेर घेईन की पुढे जायचं असेल तर खूप काही सोडावं लागेल, पुढे जायचं असेल तर खूप काही सोडावं लागेल, सर्वात आधी तिच्या आठवणींना खोडावं लागेल, सर्वात आधी तिच्या आठवणींना खोडावं लागेल. धन्यवाद.